उचला उचला. कुणी केला एवढा सर्व पसारा? कुणी? तू केला? उचल सगळं भर त्याच्यामध्ये. तर मग मी सगळा पसारा केलाय.
हा घरभर पसारा गोळा करायचा, तुम्हीच आवरायचा दोघींनी देऊ. नुसता पसारा पसारा. ती गुलपा चावी हरण रिक्षा चावी हरवशील आणि इकडे प्रांजलची चावी ती बोर्डला लावते मी. चल आण आण आण. चावी आण, चावी. अरे कुलपाची चावी आण प्रिशा, आण चल. हरवली चावी, गोंधळ.
काय बनवले मम्मी आज
हं?
नाश्त्याला?
नाश्त्याला शिरा बनवा. मी नाही बनवलं.
आ, तू तर मागापासून बनवते, मी शिरा बनवते, शिरा बनव.
आता बोलते की मला चांगला शिरा येतो.
काय कधी बोलले मी? मग कशाला माझा शिरा बनवते, शिरा बनवते?
बरं बनवते.
तर मस्त चहा चाललाय, चपात्या झाल्या आहेत.
चपात्या झाल्या करून.
आम्ही शिऱ्याची वाट बघत बसलो कवाची.
हा शिरा बनवणार आहे आज, तुझं गोड तोंड काढणार आहे. तर आज रुपाली ताईचा अॅनिव्हर्सरी बर्थडे आहे आणि खूप दिवसानंतर ती माहेरीच साजरा करणार आहे.
मग तूच बनवलं पाहिजे की नाही? हा, म्हणजे लग्न झाल्यास पहिल्यांदाच.
हा, तर छोटस सेलिब्रेशन होणारच आहे.
नाही, नाही. एकदा होतं ना.
ती पण आता तिच्या मुलीसोबतच अॅनिव्हर्सरी साजरी करणार आहे. अरे लग्नाचा बर्थडे, लग्नात किती वेळ सकाळीच पासून प्रांजल प्रश्न करते, मम्मी कशाचा बर्थडे, कशाचा बर्थडे. तर ती समजून सांगती, लग्नाचा अल्बम तिला दाखवलाय की.
काय ग? वय दिन दिन दिन.
प्रांजल मुलांना सांग बरं, आता तिला प्रांजलला तो अल्बम दाखवला तर ती म्हणते मी कुठं होते, मला दाखव ना मम्मी, मी कुठं होते, कुठे आहे मी. असे मुलांचे एक प्रश्न असतात, प्रत्येकाच्या घरात हा प्रश्न असतो. कारण ज्या वेळेस मूल होतं ना आपल्या ते लग्नाचं तुमचं बर्थडे ते अल्बम बघतो तर त्यांना ते दिसत ते सकाळून प्रश्न करते, मम्मी काय आहे? ताई म्हणते अॅनिव्हर्सरी. अगं अॅनिव्हर्सरी बर्थडे म्हणजे काय, बर्थडे म्हणजे काय हे समजून सांग. ती सांगून सांगून वैतागली, प्रांजलच्या काही डोक्यात घुसा नाही. तर रुपाली ताईच्या लग्नाचा बर्थडे आज ती मुलींसोबतच साजरा करणार आहे. कारण बर्थडे तर तू आम्हाला पार्टी दे.
हम्म?
आम्ही नाही द्यायची, तू द्यायची आम्हाला पार्टी. हा.
तू दे. हा, मी देईन ना
<laughs> मी देईन छोटीशी माझ्याकडून.
पार्टी.
त्या साडी वगैरे घेऊन येऊ का?
साडी का ये घेऊन.
मग माझ्याकडून रुपाली ताईला एक साडी गिफ्ट असणार बर्थडेची. आणि प्रांजल प्रिशाला पण कपडे घ्यायचे. तर
मला
आता आताच कपडे बाजारात जायचंय आताच मध्ये बघती.
जायचंय गावात. आज जर आज चांद भेटला तर, आज चांद भेटला तर जायचं का मम्मी?
हा.
मी फोन करीन तसा मग तुला मी. तर चला आता चहा पितो मस्त गरमागरम.
अयो मला मारून. आता प्रिशाचा पण बर्थडे 9 तारखेला. प्राय सगळे बर्थडे नगरलाच होणार आहे तरी.
अयो,
मला लाटण्याने मारतोय तो.
का मारते आईला? का मारती?
प्रिशाचा बर्थडे.
अयो, आई खाऊ आणती ना.
मला हाणतोय तो बुट्टा. बुट्टा.
सॉरी बोल आईला, सॉरी बोल, सॉरी बोल आई. मग खाऊ नको आणू, आईस्क्रीम नको आणू प्रिशाला.
नाही, आईस्क्रीम.
सॉरी बोल.
ठेवून द्या, ठेवून द्या. तशीच हानशीन एखाद्या लेकराच्या डोक्यात.
सॉरी बोल.
नको, हिला नको आणू आईस्क्रीम.
नकडे साडी बोलू, नकडे साडी बोलू, नको रे. न गुन्हाच आहे तो. हा, ते ठेवून द्या, उचलून ठेवा. आणि मम्माला येड्यावर नका करायचं पिलू. हा.
माझी प्रांजू सांभाळते ना चांगली. माझी प्रांजूला गुडगल झाली.
हा.
उचललं बाळा तू पसारा, उशी उचला. चला आता आवडतो, आता चहा पितो.
चला तर मग आवरावरी करतो आज, थोडीशी तयारी करतोय बड्डेची. बड्डे स्पेशल काय असेल हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं. संध्याकाळी आम्ही बड्डे साजरा करणार आहे रुपाली ताईचा. आणि तिचा बड्डे आता आमच्याबरोबर एक <laughs> असं एकटी साजरा होणार आहे. तिची जे 5-7 वर्षाची जी कमाई आहे ती तिच्या संगती राहणार आहे. तिचे ते दोन पिल्ल <laughs> त्यांच्यासोबत, कारण प्रांजलला दाखवायचं ॲनिव्हर्सरीचा बड्डे काय असतो. तिचे खूप प्रश्न येतात, त्याचं उत्तर दिलं संध्याकाळी आम्ही जरूर देणार आहे.
चला.
काय मी सोबत झाला कसं तर काय हरकत आहे. तर आम्हाला खूप आनंद वाटतोय. रुपाली ताईचा ॲनिव्हर्सरी बड्डे आज आमच्यासोबत होतोय. काय बाहेर जायचंय?
चला.
चला तर मग.
चहा पिते आता मी.
भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
मोबाईल आण प्रांजल. हा. माझा मोबाईल आण ना बाबू, मोबाईल.
तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर काल आमची ॲनिव्हर्सरी होती आणि मला ना म्हणजे कुणालाच माहिती नव्हतं घरच्यांना की आज आमच्या दोघांची ॲनिव्हर्सरी वगैरे. तर मलाच माहिती होतं आणि ह्यांना पण नव्हतं माहिती. आणि जेव्हा ते कामावरनं आले तेव्हा त्यांनी मला म्हणजे ते पोरींसाठी फोन करत असते, तर त्यावेळेस प्रांजलने सांगितलं आज ॲनिव्हर्सरी आहे आणि मग तेव्हा त्यांनी मला शुभेच्छा दिल्या. नाही तर त्यांना माहितीच नव्हतं की आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे वगैरे. आणि तो व्हिडिओ मी पोस्ट पण नाही केला काल. मी काल ना दिवसभर व्हिडिओ पोस्ट नाही केला ॲनिव्हर्सरीचा. म्हटलं बघूया कुणाकुणाच्या लक्षात आहे, पण घरच्यांच्या कुणाच्याच लक्षात नव्हतं. तर म्हटलं जाऊ द्या, म्हणून मी आज हा दुसऱ्या दिवशी व्हिडिओ पोस्ट करते. आणि मम्मीने जे काल व्हिडिओमध्ये बोललं होतं ते मी कट कट करून टाकलं होतं, कारण म्हटलं बघूया आपण कुणाकुणाच्या लक्षात राहतंय, तर कुणाच्याच लक्षात राहिलं नाही. हो, हा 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 प्रांजू, हा हा प्रांजू, हिला बघ रे 2 मिनटं.
ती दीदी काय बोलते बघ.
काय?
काय झालं? काय काय कुणाच्याच लक्षात नव्हतं आणि तर कुणाच्याच लक्षात नाही. पण मी काल छान असे ॲनिव्हर्सरी साजरी केली मुलींमध्ये. माझ्या मैत्रिणी आल्या होत्या. आम्ही जिकडं अगोदर राहायचो तिकडं सर्वजण आले होते. तर छान प्रकारे साजरी झालेली आहे आणि गिफ्ट पण भेटले होते मला छान छान <laughs> छान छान, म्हणजे छोटेसेच पण प्रेमाने दिले होते त्यांनी. पण मला घरच्यांनी विश नाही केलं, मला खरंच लय विशेष वाटलं आणि मी स्वतःहूनच सगळ्यांना सांगितलं आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. जाऊ द्या, लक्षात रसन राहिलं, कारण कामाची गडबडीत सध्या ना खूप म्हणजे इलेक्शन ड्युट्या लागलेल्या आहेत, तर कामाच्या गडबडीत राहून गेला असेल की मला माहीत नाही. आता समोरच्या मनात कसं काय चाललेलं आहे माहीत नाही आपल्याला. आपण सगळं लक्षात ठेवायचं, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लक्षात राहतात. जाऊ द्या, नाराज नाही व्हायचं, जाऊ द्या. पण मी साजरी केली, मी आनंदी होते मुलींसाठी. मुली म्हटल्या मम्मी आपल्याला केक वगैरे आणा. मम्मीने येताना केक वगैरे घेऊन आली. आणि मम्मी आमची सांगू का एवढी हौशी आहे ना, प्रमाणाच्या बाहेर हौशी. तिला प्रत्येक छोटा छोटा मुमेंट असतो ना, तिला तो आनंदीत साजरी करायचा असतो. आणि एकदम छान रीतीने ती ना एकदम छान असं तिला म्हणजे हौशी, खूप हौशी आहे. पोरींना टोप्या वगैरे सर्व आणल्या होत्या, म्हणजे एक प्रकारे माझाच बड्डे असल्यावाने. तर तो व्हिडिओ तुम्हाला मी पोस्ट करेन, 4-5 वाजता तो व्हिडिओ पण येणार आहे, तो पण नक्की जाऊन बघा. आणि म्हटलं काल मी तो व्हिडिओच पोस्ट नाही केला, मी काल कोणालाच सांगितलं नाही की आज आमची ॲनिव्हर्सरी आहे वगैरे. तर आज तुम्हाला सांगते. तर मी काल हटकून व्हिडिओ नाही पोस्ट केला की मी सगळ्यांना लगेच समजलं असतं, अरे ॲनिव्हर्सरी, मग मला लगेच शुभेच्छा सगळ्यांच्या आल्या असत्या. पण मी काल म्हणजे लक्षातच राहिलं नाही कुणाच्या म्हटल्यावर. बघा जाऊ द्या, झालं गेलं, परत विसरून जायचं. परत पुन्हा दुसरा दिवस आला, भूतकाळात परत जायचं नाही, परत वर्तमान काळात म्हणजे प्रत्येक दिवसाचा आनंद घ्यायचा. तर चला बाय बाय सर्वांना. आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. आता मेहंदी लावून घेते. अर्धा पाऊण तास झाले ते भिजत ठेवलेले, आता केसांना लावते. आणि माझे केस एकदम ब्राऊन होती, तुम्हाला नंतर दाखवेल पण ब्राऊन झालेले. तर चला बाय बाय सर्वांना.